नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, सफाईगार या पदासाठी जिल्हा न्यायालय बुलढाणा अंतर्गत तुमच्याकडून अर्ज मागविण्यात आलेलं होतं. त्या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो, आता चापल्य चाचणीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत अशांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी पहा, अशाच पद्धतीची सफाईगार या पदासाठी लातूर जिल्ह्याअंतर्गत जिल्हा न्यायालय येथे भरती करण्यात येत आहे. त्याचे मुदत या ठिकाणी चौदा मे रोजी देण्यात आलेली आहे. लास्ट डेट चौदा मे असणार आहे. ज्या इच्छुक उमेदवारांना तो अर्ज भरायचा आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. त्या लिंकवरती क्लिक करून तो अर्जाचा नमुना डाउनलोड करून घ्या आणि तो फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय बुलढाणा अंतर्गत सफाईगार या पदासाठी निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या निवड यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला चापल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. विद्यार्थी मित्रांनो, पहा, या ठिकाणी रिक्रुटमेंटवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं ही recruitment process sweeper list of the candidate who are called for the cleanliness and activeness test. Okay, so पहा, या ठिकाणी ही पी डी एफ मी डाउनलोड करतो. ओके, जेणेकरून तुमचं नाव वगैरे डिटेल माहिती आपल्याला पाहाव्यास भेटेल. ठीक आहे, सो ही डाउनलोड करायला मी घेतलेली आहे P D F. Okay, download झालेली आहे. आता पहा, या ठिकाणी जिल्हा न्यायालय बुलढाणा, ठीक आहे, सेवा अंतर्गत भरती प्रक्रिया सफाईगार या पदाकरिता सफाईगार व चापल्य परीक्षेसाठी बोलवण्यात आलेले उमेदवारांची यादी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अर्जाचा अनुक्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसंच तुमचे पूर्ण नाव, ओके, तुमचे पूर्ण नावसुद्धा या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेले आहे. अशा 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 पद्धतीने ही लिस्ट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, सो अशा पद्धतीनं ही अपडेट आलेली आहे जिल्हा न्यायालय बुलढाणा सफाईगार या पदाकरिता. ठीक आहे, सो लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे डिस्क्रिप्शनमध्ये. सो पी डी एफ ही डाउनलोड तुम्हाला करून घ्यायची आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन. धन्यवाद.